लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. लिंगायत समाजाच्या जुन्या स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीचे बांधकाम सध्या सुरू असून या बांधकामाची पाहणी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली व बांधकाम दर्जेदार करण्याच्या सूचना महापालिका शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांना केल्या. यावेळी वीरशैव उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष गजाननराव सुलतानपुरे उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पाठपुराव्याने नगरोत्थान योजनेतून लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामासाठी चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन सद्यस्थितीत बांधकाम सुरू आहे. बांधकाम अधिक दर्जेदार व्हावे ही लिंगायत समाजाची प्रमुख मागणी होती. त्या अनुषंगाने शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी महापालिका शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्यासमवेत जुन्या लिंगायत स्मशानभूमीस्थळी भेट देऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान संरक्षण भिंतीचे काम दर्जेदार करण्याच्या सूचना श्री माने यांनी प्रशासनाला केल्या. या प्रसंगी वीरशैव उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष गजाननराव सुलतानपुरे, एस टी खोत, नंदू मलोत, राजू कोरे, राजू तारदाळे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते.